नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बॅक साईडचे जे टक्स पॉईंट असतात ते किती इंचावर घ्यायचे ते मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. काय होतं यावर ह्या टक्स पॉईंटवर पण ब्लाऊजची फिटिंग जी आहे ती खूप सुंदर बसते आणि व्यवस्थित घेतले तरच त्या गोष्टी सगळ्या व्यवस्थित होतात. आता हे बघा, ही जी बॅक साईडची टक्स पॉईंट जी आहे ती किती इंचावर घ्यायची आणि कशा पद्धतीने घ्यायची आणि याची रुंदी किती घ्यायची आणि उंची किती घ्यायची हे या व्हिडिओमध्ये आज सांगणार आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग बघूया की यामध्ये बॅकसाईडच्या ब्लाऊजची टक्सची उंची जी आहे ती किती घ्यायची. आता हे बघा, इथे याची उंची जी आहे ती किती आहे. आता ब्लाऊजची उंची आहे आपली 14 इंच, तयार 14 इंच आहे. आपण शिवणामध्ये किती घेतलेली आहे 15 इंच, आणि म्हणजे इथे 15 इंचापर्यंत आपल्या ब्लाऊजची उंची होती. आता उंचीनुसार आपल्याला हा टक्स द्यावा लागतो आणि इथे जो गळा असतो त्याकडे पण आपल्याला लक्ष द्यावं लागतं. ज्यावेळेस हा गळा आपण इथं कटिंग करतो आणि त्यावेळेस इथं जी फिटिंग करतो तर कधी कधी काय होतं, हा गळा जो आहे तो फाकला जातो आणि त्या पद्धतीने इथं पण इथं झोळ पडतो, ह्या इथे झोळ पडतो. मग आपण जर हा टक्स पॉईंट जर व्यवस्थित दिला ती गळ्याची जी साईज आहे ही पण एकदम गळ्याच्या ठिकाणी व्यवस्थित बसते आणि इथली फिटिंग जी आहे ती पण व्यवस्थित बसते. त्याच्यासाठी आपल्याला हा टक्स पॉईंट जो आहे तो व्यवस्थित द्यावा लागतो. आता उंचीनुसार टक्स ठरवायचा. जशी उंची खूप कमी असेल तर टक्स पॉईंट 4-4.5 इंचाचा घेतला तरी चालतो. उंची जास्त असेल, गळा डीप असेल तर हा 6-6.5 इंचापर्यंत पण आपण टक्स पॉईंट जो आहे तो घेऊ शकतो. खूप उंच नाही घ्यायचा, पण कमीत कमी 6 इंच ते 6.5 इंचापर्यंत घ्यायचं. ते पण 6.5 इंच कधी घ्यायचं की इथं गळ्याचा आकार जो आहे तो बघायचा. गळ्याचा आकार डीप जर असेल आणि आपल्याला इथं झोळ पडत असेल, हा ओढला जातोय, इथं ढिल्ला होतोय, इथं झोळ पडतोय, तर मग आपल्याला काय करावं लागेल, इथं टक्स पॉईंट जर दाबला तर हा गळा फिटिंग बसतो आणि इथे पण झोळ पडत नाही, तर आपल्याला मग 6 इंचावर घ्यायचं. तर 4.5 इंचापासून 6 ते 6.5 इंचापर्यंत आपण हा जो टक्स पॉईंट जो आहे तो बॅक साईडचा आपण टक्स पॉईंट घेऊ शकतो. तर अशा पद्धतीने जर तुम्ही याचे टक्स जर व्यवस्थित घेतले तर आपल्या ब्लाऊजची फिटिंग जी आहे बॅक साईडची व्यवस्थित बसते. आता इथे काय करायचं, जसं कधी कधी काय होतं लक्षात येत नाही की इकडून किती घ्यायचं किंवा सेंटरपासून किती घ्यायचं. सेंटरपासून जसं म्हणतो आपण 4-4.5 इंचावर घ्यायचं. आणि एकदम सोपी पद्धत पण सांगते मी की याचे टक्स पॉईंट देताना आपल्याला जर परफेक्ट टक्स पॉईंट पाहिजे असेल, हा जो शोल्डर असतो शोल्डरचा आपल्याला सेंटर काढायचा आणि सेंटरपासून सरळ खाली एक रेषेमध्ये एक इथं मार्किंग करायचं. मार्किंग करून आपल्याला इथला टक्स पॉईंट घ्यायचा. म्हणजे काय होतं, इथे आपल्याला गळ्याची साईज असते, इथे आपल्याला फिटिंग असते, 1.5 इंचाची फिटिंग इकडे गेलेली असते आणि शोल्डरच्या बरोबर मधोमध आपल्याला हा टक्स पॉईंट जो आहे तो आलेला असतो. तर अशा पद्धतीने जरी तुम्ही टक्स पॉईंट घेतले तरीही चालतात. इथून सेंटरपासून कोणी इथून मोजतो किंवा त्या पद्धतीने कोणी इकडच्या साईडने मोजतो, तर आपल्याला काय करायचं, शोल्डरचा सेंटर काढायचा आणि त्याच्यासोबतच हे टक्स पॉईंट जे आहे ते घ्यायचे.
तर आपण आपल्या हिशोबाने जसं याची उंची किती आहे ब्लाऊजची त्या हिशोबाने टक्स वाढवायचे. आणि ज्यावेळेस आपण ब्लाऊज घालून बघतो आपल्याला असं वाटतंय की इथं थोडंसं असं येईल, इथं व्यवस्थित बसत नाही, तर इथे आपण टक्स जर वाढवला तर याची फिटिंग एकदम परफेक्ट बसते. आता हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजून कुठले नवीन व्हिडिओज पाहिजे तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा, त्या हिशोबाने मी व्हिडिओ हे करेल, टाकत जाईल. आणि जर तुम्हाला यामध्येही समजत नसेल तर मी तुम्हाला परतही समजून सांगू शकते. फक्त तुम्हाला कुठलं समजत नाही तेही तुम्ही मला सांगितलं तरीही चालेल. व्हिडिओ पसंत आल्यावर व्हिडिओला लाईक जरूर करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.